सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत W B C count वाढला असेल तर काय करायचं याबाबत. W B C count वाढला असेल तर काय करायचं हे पाहण्याआधी आपण डब्ल्यू बी सी म्हणजे काय हे पाहूयात. डब्ल्यू बी सी म्हणजेच white blood cells हा आपल्या रक्तातील एक घटक आहे. आपल्या रक्तातील हा घटक सैनिक पेशी म्हणून काम करतो. आपल्या शरीरावर कुठलंही आक्रमण झालं म्हणजे आपल्या शरीरात कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन, कुठल्याही प्रकारचा संसर्ग झाला तर त्या इन्फेक्शनशी लढण्यासाठी आपल्या white blood cells किंवा डब्ल्यू बी सी काम करत असतात. White blood cells आपल्या शरीरातील इन्फेक्शनशी दोन हात करत असतात. आपल्या शरीरातील इन्फेक्शन कमी करण्यासाठी डब्ल्यू बी सी कार्यरत असतात आणि ज्यावेळी डब्ल्यू बी सीची संख्या वाढते याचाच अर्थ असा होतो की आपल्या शरीरामध्ये कुठलं तरी इन्फेक्शन झालेलं आहे. तर कुठल्या इन्फेक्शनमध्ये डब्ल्यू बी सी किंवा व्हाईट ब्लड सेल्सची संख्या वाढते? तर बॅक्टेरियल इन्फेक्शन जर असेल, शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असेल तर डब्ल्यू बी सी ची संख्या वाढते हे पाहायला मिळतं. कुठल्याही प्रकारच्या रेस्पिरेटरी इन्फेक्शन म्हणजे श्वसन प्रक्रियेशी संबंधित तुमच्या फुफ्फुसाला जर कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल किंवा तुमच्या श्वसन मार्गातल्या कुठल्याही अवयवाला इन्फेक्शन झालेलं असेल तर डब्ल्यू बी सी ची संख्या वाढलेली दिसते. तसंच तुमच्या लिव्हरला इन्फेक्शन असेल तरी देखील डब्ल्यू बी सी ची संख्या वाढलेली दिसते. साधा सर्दी ताप असेल तरी देखील डब्ल्यू बी सी ची संख्या वाढलेली दिसते. का? तर शरीरात इन्फेक्शन आहे आणि त्या इन्फेक्शनशी लढा देण्यासाठी, तो संसर्ग आपल्या शरीराबाहेर काढण्यासाठी या डब्ल्यू बी सी म्हणजे आपल्या सैनिक पेशी काम करत असतात. ज्यावेळी युद्ध होतं त्यावेळी जशी सैनिकांची संख्या वाढवली जाते त्याचप्रमाणे आपलं शरीर युद्धाच्या म्हणजे इन्फेक्शनच्या वेळी शरीरातील डब्ल्यू बी सीची संख्या वाढवत असतं. त्यामुळे <clears throat> जर तुम्ही ब्लड टेस्ट केलं आणि त्यामध्ये डब्ल्यू बी सी वाढवून आल्या तर तुम्ही समजून जा की तुमच्या शरीराला कुठल्या तरी प्रकारचा संसर्ग झाला आहे. मग तो संसर्ग कोणता हे डॉक्टर वेगवेगळ्या टेस्ट करून आणखी काही पुढच्या टेस्ट सांगून शोधून काढतात. आणि डब्ल्यू बी सी ची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी काय करतात तर ज्यावेळी तुमचं हे इन्फेक्शन किंवा इन्फ्लमेशन, इन्फ्लमेशन म्हणजे शरीराला आतून कुठल्याही प्रकारची सूज आलेली असेल तर ती सूज देखील डब्ल्यू बी सी वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. अंतर्गत अवयवांना आलेली सूज देखील डब्ल्यू बी सी ची संख्या वाढवते. त्यामुळे अंतर्गत अवयवांना जर कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन, इन्फ्लमेशन असेल तर ते कमी झाल्यानंतर आपोआप तुमच्या शरीरातील डब्ल्यू बी सीची संख्या नियंत्रणात येते, डब्ल्यू बी सीची संख्या कमी होत जाते.
आणि तुम्ही अनेक दिवस जर डब्ल्यू बी सी कमी होत नसेल तर तुम्हाला पुढच्या टेस्ट सांगितल्या जाऊ शकतात. डब्ल्यू बी सी ची संख्या ही नॉर्मल रेंज काय असते डब्ल्यू बी सी ची, तर चार हजार ते अकरा हजार इथपर्यंत डब्ल्यू बी सी नॉर्मल मानल्या जातात, सामान्य मानल्या जातात. अकरा हजार पेक्षा अधिक जर डब्ल्यू बी सी count असेल, डब्ल्यू बी सी ची संख्या अकरा हजार पेक्षा अधिक असेल तर ते ॲबनॉर्मल मानलं जातं. कधी कधी डब्ल्यू बी सी ची संख्या अगदी पन्नास हजार, साठ हजार, एक लाखापर्यंत देखील वाढू शकते. तर ही पन्नास हजार, साठ हजार इतकी जर डब्ल्यू बी सी ची संख्या वाढत असेल तर ते नक्कीच काहीतरी गंभीर आजाराचं, कॅन्सर सारख्या आजाराचं देखील लक्षण असू शकतं. कॅन्सर सारख्या आजाराची सुरुवात मानली जाते जर डब्ल्यू बी सी ची संख्या वाढलेली असेल तर. त्यामुळे डब्ल्यू बी सी ची संख्या वाढलेली असेल तर डॉक्टरांशी संपर्क करणं हे अगदी आवश्यक आहे. आणि डब्ल्यू बी सी जर ट्रीटमेंट करून देखील कमी होत नसतील, डब्ल्यू बी सी ची संख्या ही कायम वाढलेली असेल तर तुम्हाला डॉक्टरांशी चर्चा करणं हे नक्की आवश्यक आहे आणि त्याच्यावर पुढच्या तपासण्या करणं, पुढची ट्रीटमेंट घेणं हे देखील गरजेचं आहे. कारण या डब्ल्यू बी सी ची वाढलेली संख्या ही एखादा गंभीर आजार देखील दर्शवू शकते. डब्ल्यू बी सी ची संख्या पंधरा हजारापर्यंत वाढणं, वीस हजारापर्यंत वाढणं हे नॉर्मल आहे, परंतु त्याच्यापेक्षा अधिक डब्ल्यू बी सी count वाढला असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. गरोदर महिलांमध्ये, गरोदर मातांमध्ये डब्ल्यू बी सी count हा कायम वाढलेला आढळतो, त्यामुळे त्यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही. नवजात बालकं, नवीन जन्मलेली जी बाळं आहेत त्यांच्यामध्ये देखील डब्ल्यू बी सी count वाढलेला असतो, ते देखील घाबरण्याचं कुठलं कारण नाही. त्यामुळे प्रेग्नंट मदर्स आणि न्यूबॉर्न बेबी यांच्यातील डब्ल्यू बी सी count वाढलेला असतो हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांचा डब्ल्यू बी सी count वाढलेला असेल तर घाबरण्याचं असं कुठलं कारण नाही, परंतु इतर सामान्य माणसामध्ये जर डब्ल्यू बी सी count वाढलेला आढळला तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क करणं गरजेचं आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, थंडी, ताप यासारखी लक्षणं तुम्हाला जाणवू शकतात. थंडी, ताप यासारखी लक्षणं जाणवल्यास ताबडतोब रक्ताची तपासणी करून घ्या आणि हिमोग्राम आवर्जून करा, कारण हिमोग्राम या तपासणीतून रक्ताचे वेगवेगळे पॅरामीटर्स समोर येतात आणि पुढचं काही इन्फेक्शन होणार असेल तर ते आधीच आपल्या लक्षात येऊन आपल्याला त्यावर वेळेवर उपचार करता येऊ शकतो. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.